लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता अर्ज सुरू होत आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे जे काही लेटेस्ट अपडेट आहे, तर लाडकी बहिणींचे नवीन फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहे, अर्ज कसे करावे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. लाडकी बहिणीचे अर्ज कधीपासून इथं सुरू होणार आहे? तर लाडकी बहीण योजना मोठा अपडेट इथं आलेला आहे. तर नवीन फॉर्म सुरू होत आहे आणि अर्ज प्रक्रिया ऑनलाईन झालेली आहे. पण अनेक जणांनी अजूनही प्रश्न आहे की फॉर्म कुठून भरायचा व अर्ज कधी सुरू होणार आहे व पैसे कधी मिळतील. तर या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर लाडकी बहीण योजना जे काही नवीन अपडेट आलेली आहे, तर ही योजना महिलांसाठी राज्य सरकारने सुरू केलेली आहे. तर प्रत्येक पात्र महिलेला दरमहा म्हणजे दर महिन्याला दीड हजार रुपये जे की अर्थसहाय्य देण्यात येते. तर त्यांच्या खात्यामध्ये पैसे तर लाडक्या बहिणीचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा झालेले आहे. त्यानंतर आता ज्या लाडक्या बहिणींना पैसे मिळत नसेल तर त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आतापर्यंत लाखो महिलांना फायदा झालेला आहे, पण काही अर्ज तांत्रिक अडचणीमुळे रिजेक्ट झालेले आहे. म्हणून सरकारने आता नवीन फॉर्म सुरू केलेले आहे. म्हणजे आता कोणत्या जिल्ह्यात व कधीपासून अर्ज इथं सुरू होतील याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर आता नवीन फॉर्म सुरू म्हणजे तांत्रिक समस्या दूर करण्यासाठी पात्र महिलांना पुन्हा संधी देण्यासाठी. तर आता ज्या ज्या लाडक्या बहिणींना हप्ते मिळत नसेल, पहिले हप्ते मिळालेले असेल, अचानक बंद झालेले असेल, तर आता ई के वाय सी सुरू झालेली आहे. तर ज्या कोणाची ई के वाय सी राहिलेली असेल तर अशांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची लाडक्या बहिणींची ई के वाय सी करून घ्यायची आहे. नवीन फॉर्म कधी सुरू झाला? तर आता नवीन फॉर्म नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेला आहे. म्हणजे आता ज्या जे काही अपडेट आहे ते लवकरच आपल्या चॅनलवरती मिळेल. या फॉर्मची लिंक सरकारने आपल्या लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल पेज पेजवरती उपलब्ध करून दिलेली आहे. तर आता हे जे फॉर्म आहे ते कधीपासून इथं सुरू होणार आहे? तर सरकारने सांगितलं की सतरा नोव्हेंबर ते दहा डिसेंबरच्या दरम्यान पहिला टप्पा सुरू होईल, म्हणजे डिसेंबरच्या निधी जमा होण्याची सुरुवात होणार आहे. तर आता यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर नवीन फॉर्म सुरू होण्याची जे काही शक्यता आहे, जे काही सांगितलेलं आहे की बा सुरू होऊ शकतात, तर त्याची जे काही डेट आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस जे काही सुरू होण्याची तारीख आहे. तर अर्जाची जे काही शेवटची तारीख आहे डिसेंबर, म्हणजे पुढचा महिना इथं त्याचे जे काही अर्ज आहेत तर कोणत्या जिल्ह्यात लेट अर्ज सुरू होतील, कोणत्या जिल्ह्यात आधी सुरू होतील. तर आता पेमेंट सुरू होणार आहे डिसेंबरमध्ये. तर ज्यांचे नवीन फॉर्म राहिलेले असेल तर अशांनी फॉर्म भरून तुम्ही तुमचं पेमेंट कशा पद्धतीने मिळवायचं आहे. त्यानंतर कोण अर्ज करू शकतात? तर या योजनेसाठी पात्र महिला आता खालीलप्रमाणे पात्र राहतील. तर जे स्टेप बाय स्टेप तुम्ही व्हिडिओ पहा व व्हिडिओला स्किप करून जाऊ नका, अन्यथा तुम्हाला समजणार नाही. तर या योजनेसाठी खालीलप्रमाणे पात्र आहेत. महाराष्ट्रातील रहिवासी महिला, वय त्यांचं एकवीस ते साठ वर्ष, वार्षिक वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा खाली म्हणजे कमी असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकता. तर आता सतरा नोव्हेंबर सॉरी सत्तावीस नोव्हेंबरपासून जे काही इथं फॉर्म सुरू होण्याची शक्यता आहे, तर त्या संदर्भात जे काही जी आर येईल जी आर येईल किंवा अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या O M T information tech YouTube चॅनलला अपडेट मिळेल. त्यानंतर बँक खाते लिंक असावे, म्हणजे तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल तरच तुम्हाला पैसे इथे तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाईल. महिलांकडे पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक आवश्यक आहे, म्हणजे तुम्ही जे काही फॉर्म भरता पतीचं किंवा वडिलांचं तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तर आता यामध्ये नवीन फॉर्म कसा भरायचा हे आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. सर्वप्रथम तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं ऑफिल ऑफिशियल पेज इथं ओपन करून घ्यायचं आहे. नवीन अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, ओ टी पी व्हेरीफाय करायचं आहे. जी मागच्या वेळेस प्रोसेस होती, जे की नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनहून भरलेले आहेत, बरेच महिलांनी वेबसाईटहून भरलेले आहेत. त्यानंतर माहिती आपोआपच भरल्या जाईल. ऑटोफिल म्हणजे तुम्ही आधार नंबर टाकला, आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती ओ टी पी टाकला तर संपूर्ण डिटेल्स तुमची तिथं ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर पती किंवा वडिलांचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आता बँकेचं पासबुक, जे ज्या बँक पासबुकला तुमचं आधार लिंक आहे ते बँकेचं पासबुक तुम्हाला ते द्यायचं आहे. आवश्यक कागदपत्रे अपलोड करायचे तुम्हाला, त्यामध्ये आधार कार्ड, बँकेचं पासबुक, उत्पन्नाचा दाखला. तर आता रेशन कार्ड, जे की ज्यांच्याकडे रेशन कार्ड नसेल तर ते उत्पन्नाचा दाखला देखील अपलोड करू शकता. त्यानंतर ॲप्लिकेशन जे काही सबमिट करायचं आहे, स्क्रीनवरती वेबसाईटवरती तुम्हाला डेमो फील मिळून जाईल. त्यानंतर अर्जाची स्थितीसुद्धा तुम्हाला इथं तपासता येणार आहे, चेक ॲप्लिकेशन स्टेटसवरती जाऊन. त्यानंतर अर्ज अप्रुव्हल, पेंडिंग किंवा रिजेक्ट. तर आता बरेच महिलांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहे. यावरती आपण डिटेलमध्ये सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला होता की कोणाचे फॉर्म पेंडिंग होते, कोणाचे रिजेक्ट व अप्रुव्हल. ज्यांचे अप्रुव्हल झालेले आहेत तर अशांच्या खात्यामध्ये पैसे इथं पडलेले आहे. महत्त्वाचे बदल यामध्ये करण्यात आलेले आहे. या नवीन फॉर्ममध्ये काही महत्त्वाचे बदल आलेले आहेत. सर्व माहिती ऑटोफिल होते, म्हणजे तुम्ही तुमचा आधार नंबर टाकला की ऑटोमॅटिकली तुमचे जे काही संपूर्ण डिटेल्स आहेत ते तिथं येऊन जाईल. अर्ज पूर्णपणे ऑनलाईन राहणार आहे. त्यानंतर सबमिट झाल्यानंतर ॲप्लिकेशन I D तुम्हाला मिळणार आहे. एस एम एसद्वारे सुद्धा जे काही तुम्हाला अपडेट तिथं मिळून जाईल. त्यानंतर डुप्लिकेट अर्ज आपोआपच रिजेक्ट होतात, म्हणजे आता ज्यांनी कोणी डुप्लिकेट प पद्धतीने अर्ज इथं केलेले आहेत तर अशांचे अर्ज जे काही इथं डायरेक्ट रिजेक्ट करण्यात येतील. त्यानंतर नवीन फॉर्म, नवीन सोय व नवीन प जे काही इथं होणार आहे. पैसे कधी मिळणार नवीन फॉर्मचे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे.
तर सरकारने स्पष्ट सांगितलेलं आहे की पहिल्या टप्प्यातील अर्जदारांना डिसेंबरपासून पैसे खात्यामध्ये जमा होतील. ज्यांचे के वाय सी पूर्ण नाही त्यांनी तात्काळ के वाय सी पूर्ण करायचे आहे, अन्यथा पुढचे जे काही पेमेंट आहे ती तर रोखले जाईल. तर आता तुमचे जे काही ई के वाय सी करणे आवश्यक आहे का? ई के वाय सी केले तर लाडक्या बहिणींचे पैसे तर बंद होईल का? यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. डिसेंबर खात्यामध्ये पैसे जमा होतील. आता अर्ज सुरू झाले की त्याच्या पुढच्या महिन्यांमध्ये, म्हणजे तुम्ही नोव्हेंबरमध्ये अर्ज केला किंवा डिसेंबरमध्ये केला तर डिसेंबरमध्ये अर्ज केला की तुम्हाला जानेवारीमध्ये पैसे इथं जमा केले जातील. तरी या संदर्भात तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर अर्ज सुरू झालेले काही जिल्हे आहे, पहिला टप्पा सुरू होत आहे. तर त्यामध्ये आता पुणेमध्ये दोन डिसेंबर जे काही ऑनलाईन अर्ज इथं सुरू होतील. नाशिकमध्ये तीन डिसेंबर, अहमदनगरमध्ये चार डिसेंबर. तर आता सुरू तालुका कार्यालयामध्ये, सुरू पंचायत समितीमध्ये, त्यानंतर सुरू सी एस सी. आता हे जे काही तुम्हाला दाखवत आहे नोंदणी क्र केंद्र कुठे कुठे तुम्ही नोंदवू शकता. साताऱ्यामध्ये सत्तावीस नोव्हेंबर सुरू ग्रामसेवक कार्यालयाकडे होणार आहे. तर काही ठिकाणी लाडक्या बहिणींची जे काही I D आहे ते अंगणवाडी सेविकेकडे दिलेली होती मागच्या वेळेस जे काही साईट बंद झाल्यानंतर, तर ते त्या आय डीवरून अर्ज करून लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरून देत होते. तर आता कोल्हापूरमध्ये अठ्ठावीस नोव्हेंबर, सांगलीमध्ये सत्तावीस नोव्हेंबर, त्यानंतर लातूरमध्ये नऊ डिसेंबर, बीडमध्ये एकोणतीस नोव्हेंबर, उस्मानाबादमध्ये एकोणतीस नोव्हेंबर अर्ज ऑनलाईन सुरू होण्याची जे काही शक्यता इथं वर्तवलेली आहे. त्यानंतर लवकरच सुरू होणारे जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर नऊ डिसेंबर, जालना सहा डिसेंबर, त्यानंतर नांदेड तीन डिसेंबर, परभणी सत्तावीस नोव्हेंबर, हिंगोली एकोणतीस नोव्हेंबर, बुलढाणा सव्वीस नोव्हेंबर, अकोला पंचवीस नोव्हेंबर, वाशिम एकोणतीस नोव्हेंबर. तर इथं प्रत्यक्षात पोर्टल टेस्टिंग सुरू आहे, सर्व्हरचा आहे, पडताळणी सुरू आहे, कुठं पूर्ण होत आहे, ल सर्व्हरचा इश्यू आहे, कुठं काय आहे. त्यानंतर अमरावती सव्वीस नोव्हेंबर. त्यानंतर इथं दुसरा टप्पा सोळा ते वीस नोव्हेंबर सुरू होणार आहे. तर यवतमाळ चोवीस नोव्हेंबर. त्यानंतर नागपूर तीन डिसेंबर तयारी सुरू, अर्ज फॉर्म जे काही इथं लवकर सुरू होतील. चंद्रपूर पंचवीस नोव्हेंबर, त्यानंतर गडचिरोली सहा डिसेंबर, भंडारा एक डिसेंबर, गोंदिया सव्वीस नोव्हेंबर, रत्नागिरी एकोणतीस नोव्हेंबर, सिंधुदुर्ग अठ्ठावीस नोव्हेंबर, रायगड आठ डिसेंबर, ठाणे सहा डिसेंबर, पालघर दहा डिसेंबर, मुंबई उपनगर यांसाठी वीस नोव्हेंबर. तर आता खालीलप्रमाणे इथं जे काही याचा आराखडा काढून देण्यात आलेला आहे. तर आता खालील जी काही संख्या आहे, अर्ज सुरू दहा जिल्ह्यांकरिता चालू होतील. प्रत्यक्ष दहा ते पंधरा नोव्हेंबर ते नऊ जिल्ह्यात तयार होणार आहे. तर त्यानंतर वीस ते सोळा ते वीस बारा जिल्ह्यांमध्ये तयारी तर सुरू आहे. तर या संदर्भात जे काही सर्वात पहिले अपडेट येईल तर आपल्या O M T Information Tech YouTube चॅनलला लाडक्या बहिणीबद्दल येईल. तर लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी. Thank you.